अरे तू शक्कर भी डाला है इसमें, टुकड़ा भी डाला है. ये देख कवरा हो रहा है. टुकड़ा नहीं डालने का रे, वो टुकड़ा खाने को तरस होता है. ऐसा कच्चा कट पीने को नहीं जमता है, गपकन पीने को आवड़ता है मेरे को. तू पूछने का काम है ना तेरा, पूछने का काम है ना.
ऑर्डर दिया था बनवले.
फिर मन मोठा पाहिजे माणसाचा, मन मोठा पाहिजे. गांठ्याची पण मोठी आहे. सेम डोरेमॉन, सेम बर्बसॉन, सेम बर्बसॉन. आता बघा, आता सेम बर्बसॉन दिसतं का नाही तुम्हाला? कव्हर गिफ्ट आलेला आहे, कव्हर गिफ्ट 14 प्रोचा, बघू शकता मस्त इथे. Hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचा आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कशी सगळी मंडळी, बरी आहेत की नाही? चला, बरी असली पाहिजे हा, बरोबर आहे ना? ओके गाईज, तर चला आता मस्त पैकी मेरे को भूख लागली है बहुत. ये क्या है? भजिया. भजिया लाया है आमचे बाबा. बाजारात गेलेलं, मस्त पैकी भजिया आणलेले आहेत. भजी काही नाही वाटतं, आज खिचडीच आहे. मला चिकन मागवायला लागेल मस्तपैकी. आज गुरुवार आहे, चिकन मागवायला लागेल मस्त बोनलेस बॉईल करून खायला. ओके, चला आता जायचं आहे मला जरा बाजारमध्ये. मिक्सर आमचा एक खराब झाला हॉटेलचा, हॉटेलचा नाही, आईचा मिक्सर खराब झाले, त्याला अभी बनवायला न्यायचा आहे. जल गया है वो, जल गया है. बाबांनी जेवायला घेतलेलं आहे, भेंड्याची भाजी आहे. मस्त रुप्पा पापड घेऊन दे बाबा. तेल करायला लावले इकडं बाबांनी भज्यांचा. तेलकट जास्त चाललं नाही आमच्या बाबाला, तर तेल करायला लावले भज्यांचा. तू खाते का रे तेलकट?
त्याला कसला चालतोय?
अख्खा निपचिन निपटून पिसटून निपटून चिपटून.
सगळा तेल काढला.
चैन भारी घेतले रे, सोन्याची घेतली वाटतं.
मग.
हो.
तिकडं सस्ते आहे.
भारी रे.
फेक ते.
बघा, पार भज्याचा तेल काढलेला आहे.
संपूर्ण काढ. चला खाऊ आता.
चला आता मी पण चाललो मिक्सर बनवायला द्यायला. ओके गायस, तर चला आता मस्तपैकी आम्ही निघालेलो आहे. या काय तुम्ही आखी बिस्किटा बिस्किटा खाकी टाकलेली आहेत. ओके, चला आता जाऊया मिक्सर बनवायला पहिले आणि मला जायचा पंप घ्यायला जरा पाथारीमध्ये औषध मारायला, झाडांवर औषध मारायला पंप घ्यायचा आहे. गवत फार गवत झालेलं आहे. तर चलो.
हां, तर चला काय, मस्तपैकी आलेलो आता मिक्सर जेवायला इथं. बघू शकता, झाले झाले का? काय झालं हो? वायर चालली होती का खालती उंदरानी? नाही ना? तर आमच्या उंदरा पक्की या वायर चालली होती. वायर बियर झालेला आता फुल डायरेक्ट 180च्या स्पीडला पलतं मिक्सर. वाटण डायरेक्ट नील होल भाई, वाटण पिल्ल्या पिल्ल्या वाटण नील होल वाटतं आता. तर चला, घेतले मिक्सर घेतले आणि भाजीपाला घ्यायचा हॉटेलचा आणि निघायचा आता घरच्या घरा. लाईक करा, फॉलो करा. ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केला, जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, तर चला आता मिक्सर बनवून आलेलो आहे आम्ही आणि इथे ज्यूस प्यायला आलेलो आहे आता. मी इथं नेहमीप्रमाणे सांगितलेलं आहे वॉटरमेलन, तुम्हाला तर माहीतच आहे वॉटरमेलन कितना आवडतो मेरे को. आणि तुला काय रे सांगले?
Chocolate shake.
Chocolate milkshake, okay. अच्छा वाटतो का? अच्छा लागतो?
हा.
भारी वाट लागताय का? आवडतं का?
आम्ही एकदा बनवलेला.
हा का? कुठं बनवला आता?
आयुष.
घरान? अरे वा, मस्त मस्त. येतं तुला बनवता? तर चला आता चॉकलेट मिल्कशेक आणि एक वॉटरमेलन सांगा आहे. जल्दी बनाव की ते. ओके, झालेला आहे आपला आता ज्यूस पिऊ. त्या पण सांडवला, पण सांडवला नाही सांडवला. ओके, झालेला आहे माझा. इसका झाला का चॉकलेट शेक झाला का? नाही झाला. ओके, चलो गाईज, मस्त पैकी वॉटरमेलन प्यायला या. अरे तू शक्कर भी डाला है इसमें, टुकड़ा भी डाला है. ये रे कवरा हो रहा है. टुकड़ा नहीं डालने का रे, वो टुकड़ा खाने को तरस होता है. ऐसा कच्चा कट पीने को नहीं जमता है, गपकन पीने को आवडता है मेरे को. टुकड़ा नहीं डालने का रे जास्ती. या ना तोंडाला लागतो नुसतं टुकड़ा. टुकड़ा म्हणजे टुकड़ाच. साखर भी इतना डाला है तुम, कैसा पागल जैसा.
साखर नहीं खाता हूँ ऐसा है, इसलिए लगता है.
बरा लागते का रे तुझा? नसेल लागत तर नको पिऊ, मला दे. साखर बिकर टाकले वॉटरमेलन मध्ये. मला जाम राग येते असं साखर वगैरे टाकली तर. जाम दे.
करते हो का?
जिम नहीं करता, ऐसे झोप के बॉडी बनाए में.
इसलिए शक्कर नहीं खाता हूँ, इसलिए ज्यादा लग रहा है. इधर बहुत शक्कर लगता है.
पूछने का काम है ना तेरा, पूछने का काम है ना.
ऑर्डर दिया था, बोलना चाहिए.
फिर लालू जरा असती बी स्ट्रॉ दे रे इसको. त्या थोबाड माकवेल, सगळा माकवेल एड्याचा बाजार. ओके गाईज, मस्तपैकी ज्यूस पिके झालेला आहे आणि चाललेलो आता घरा. हा, याने तर अर्धा ठेवला होता, घेतली जोड तेव्हा अख्खा पिले. लालू फोकट येतो का? फोकट येतो नाही. ये बाबा बाबा, चलो गाईज, आता आलेलो आहे कल्याणवरनं सामान घेऊन, मिक्सर वगैरे बनवून आणि आता चिकन आणलेलं आहे आणि उसको बनवायला लागेल मला. याने चिकन दिले तर सगळं बोनलेसच दिले, तांगड्या बिंगड्या दिले का नाही दिले, तांगड्या बिंगड्या दिले.
बाबा माशा बसले, माशा बसला, धोना पडेगा उसको, अच्छे से धोना पडेगा. आता कांदा वगैरे सब कापायला लागेल मेरे को. तर चला आता घेऊया कापून. इधर घर में आज उपास है तो मेरे को इथंच आज बनवायला लागेल. चलो गाईज बनवून घेऊ. ओके चला गाईज, कांदा लिंबू काटके, सॉरी कांदा लसूण काटके घेतलं. लसूण कापला नाही मी, जाम कटाला आलता चेचाला, मिक्सरमध्ये फिरवाला, तसं तसं अख्खा टाकले. ओके गाईज, चला आता मस्तपैकी टाकून घेतो वाटण. जास्ती वाटण टाकून मतलब नाही. यास ओके, बघू शकता गाईज मस्तपैकी झालेलं आहे आपलं चिकन. आणि जायचं आहे मला जिमला. चला उसमें थोडा डालूंगा नींबू. ओके बघू शकता गाईज, आवरा लिंबू पडले इथं न. चपात्या घेतल्या ना, आज भात नाही म्हणा, भातच पडतं तुम्हाला माहीत असेल, मला नाही पडत चपात्या ना भाकरी, भातच लागतं म्हणा.
चपाती
तर भाऊ आज चपाती नाही घातला तिकडे, पण घालायला लागेल.
संध्याकाळी भात आणायला सांगा.
या गाई जेवण करायला या. ओके झालेले मस्त. आता जेवण करून ना आमच्या भाग्याने इकडे काय पेंटिंग करायला घेतले बघा, दाखवतो, दाखव जरा काय पेंटिंग करायला घेतले.
असा
वाव अगो भये भये भये, नाईस.
I blue colour.
बुयो बुयो बुयो. याला काय करायचं आपण आता?
विकल मी.
कोणला विकशील स्कूलमध्ये?
नाही.
मग
इकडं.
ए विकला ना मारीन तुला.
का?
ते मी
तुला कपड्यासारखा पिलीन समजला का?
तरी मारीन तिला. अख्खा का कलर काढणार आहे तू खेळायसाठी आणले कलरसाठी.
मग असू दे, विकू दे ना. तू कोणला विकणार आहे भाग्या? दुकानात आपल्या?
खुशीला फेवरेट कलर ब्ल्यू.
हा का?
सगळ्यांचा फेवरेट कलर.
मला आता ब्लॅक आवडतो, ब्लॅक आणि व्हाईट. तुला?
त्यांनी दोघं मिक्स करू आपण.
हा बघा गाईज काय पेंटिंग चालू आहे आता. तिकडे पण चालू आहे एक.
पर्पल.
रोज कलरची डबी लागते, रोज बरंच लागतं.
रोज नवीन आणते ती.
रोज कलरची डबी, कलरचं नवीन पाकिट लागतं बाबा. महागान परत ये ना, महागान पडतील ना आपल्याला. चला जिमला चला.
कालचे टाकले ना तू?
टाकले टाकले. चला काय, आता मस्तपैकी जिमला आले आणि एक व्हिडिओ पण बनवलेली आहे, तिचा तिथं दिसेलच तुम्हाला, काय वांदा नाही.
घे घे.
आणि आम्ही आता पेस्ट्री खायला घेतलं. जे सस्त्या पेस्ट्री खायला घालते 30-30 वाल्या, चांगल्या घालायचे ते 130 वाल्या.
घे ना एक पूर्ण
केकच घे ना.
नाही.
केकच घे ना मग खायला.
ए दे ना, दे रिटर्न रिटर्न दे, रिटर्न दे.
एवढं आहे तर.
घे केक घे.
हा घे चल.
घे ना, घे.
तू खाशील का अक्काचा अक्का केक?
आका केक खायचा?
अक्का केक खायला
नाही खायला तर घरी नाही.
हा, घरी नाही, इथंच खायचा.
घरी नाही.
अरे पण मीच खाल ना, तुला दाखवी ना अख्खी व्हिडिओ करून.
नको नको, आम्हाला माहित आहे.
ओके गाईस, तर चला मस्तपैकी केक खायला घेतला आणि हे लुच्चा पुच्चा माझ्या घरी कधी काय गाईस, या पेस्ट्री खायला लाईक करा,
तरुण काल तुझ्या घरी काय करत होता?
तोपर्यंत संपून जाईल.
फॉलो करा. ए मग आपल्या जिममध्ये बड्डे असला, अर्धा किलोचा केक नेला तर त्यांना सांगायचा अर्धा किलो आता नेता, अर्धा किलो नंतर नेता. नाही मॅडम, असं चालतं का?
सेम डेला नाही.
सेम चालतं का?
सेम डे घेऊन येतं नाही तुझे, नाहीतर मग केकला टेस्ट नाही राहणार.
हा.
असं आहे.
अरे मग नंतर तुम्ही तुमच्याजवळ असतीलच ना.
नाही, तसं नाही चालत.
तसं मी एक वर्ष स्वतः पैसे हाती घेऊन
सेम.
अरे बर्थडे दुसऱ्या दिवशी कोणाचे असतात?
स्वतः
अरे पण जेव्हा लागेल तेव्हा. असं नाही का चालत? असं नाही चालत गाईस. काय विषय आहे का? एक अर्धा किलोच्या एका केकवर एक केक फ्री झाला. किती? 1 किलो. 1 किलोचा केक घेतला तर अर्धा किलोचा पैसे नाही घेत, म्हणजे 1 किलोचाच पैसे घेतात. चुकीचं आहे ना मग.
बोललो ना मग शाला एक देशमन.
अत्याचार आहे हो आमच्यावर, कस्टमरवर अत्याचार आहे हो.
तू खायला कर चल.
आडवी युट्यूबची घे इथं, आरशात घे, आरशात घे. बॉडी फिकी आज चेतनच्या चेहऱ्यासमोर माझी आजची बॉडी फिकी आहे ऍक्च्युली. बघू शकता आज चमकते, घरात चमकते भाई. आज ए अशी तर देतो एक कडक भाई, एक नंबर. मन मोठं पाहिजे माणसाचं, मन मोठं पाहिजे. गांठ्याची पण मोठी आहे.
पण चेहरा तर बघा, मासूम चेहरा बघा.
छक्का दिसतोय आज तो.
काय बघायचा आता? सेम डोरेमॉन, सेम बर्बोसॉल, सेम बर्बोसॉल, सेम बर्बोसॉल. आता बघा, आता सेम बर्बोसॉल दिसतं का नाही तुम्हाला? मन मोठं पाहिजे. चालू आहे का? काय कव्हर गिफ्ट आलेला आहे, कव्हर गिफ्ट 14 प्रोचा बघू शकता मस्त इथे.
असंच बोललो तू, बोल ना, काय बोलत होता?
वंदितने दिले, वंदित आंग्रे, वंदित आंग्रे ना धरून त्याचा. मी काय बोलता, याची पिशवी काढू का?
काढ ना भाई.
डायरेक्ट.
हे तुझा मित्र आला रे.
वरची नंतर काढू आपण. अरे मोबाईल तर तेरे पास है, ऐसा ही डालू क्या डायरेक्ट?
घे.
हा, हे पण काढू. Thank you so much Vandit Angre sir, तुम्ही मस्तपैकी माझ्या आयफोनला कवर दिलाय, एकदम क्लास कवर मला असाच पाहिजे होता. Thanks. Okay guys, आलेलो आहे मस्त जिमवरनं आणि आता चाललेलो आहे, रेडी झालेलो आहे बैठकीला जायला. ओके गाईज, तर आलेलो आहे आता बैठकीवरनं घरी. बघूया जेवण करायला, जाम भूक लागलेली आहे. शेव बनवलेली आहे, वाटाणा बटाटा, इकडे केक घेऊया थोडासा खाऊन. एक बदाम भिजत टाकले, वरण आहे, चिकन आहे, तर नंतर खाऊ. तर चला आता केक थोडासा खाऊन घेऊ, कसं लागतं बघता. थोडासा म्हणजे एवढा. या खाल्या. ओके गाईस, तर चला आता आणि बघू शकता इथं अंडी बॉईल करायला लावलेले आहेत मी, ते पण 2:30 वाजता. 2:30 वाजता अंडी बॉईल करायला लावले आणि जस्ट आणि घेता आता अंडी बॉईल खाऊन, बॉईल अंडा खाऊन. याचा आता सफरा पार केलेला आहे, सगळा मिनीच खाल्लेला आहे, समजा मिनीच खपवला आहे. चला बदाम आहेत मस्तपैकी भिजत टाकलेलं खातो. तर गाईस तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल आजची तर नक्की लाईक करा, लाईक करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत घ्या तुमची काळजी, परिवाराची काळजी घ्या आणि लाईक करायला विसरू नका. आणि ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केला त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. Bye, take care.